सप्टेंबर 2025मध्ये परतीच्या पावसाने जो हाहाकार केला, भयंकर पाऊस झाला आणि सतत दुष्काळी भागातील नदी म्हणून ज्या नदीला ओळखलं जायचं अशी Sina नदी, या Sina नदीने आपल्या आसपासचा सर्व परिसर होत्याचा नव्हता केला. न भूतो न भविष्यती असा महापूर या नदीला आला आणि सर्व शेतकरी बांधवांचं शेतीचं असेल, घरांचं असेल, अनेक गावात पाणी घुसल्यामुळे घरं असतील, जनावरं ढोरं असतील, पिकांचं असेल, अतोनात नुकसान झालं. आणि त्या महापुरानंतर आपण हेच ते पाहत आहात Sina कोळेगाव धरण, ही Sina नदी आणि त्या नदीवरचं आवाटी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या गावाच्या हद्दीमध्ये असलेलं हे Sina कोळेगाव धरण आपण पाहताय. आज सुद्धा या नदीमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात वाहत आहे आणि महापुरानंतर काय अवस्था झालेली आहे ते आपण शकतात. नदीच्या काठावरील मोठमोठी झाडं, शेतकऱ्यांच्या पाईप, त्याचबरोबर लाईटचे खांब, DP हे सर्व काही पडलेलं आहे, पुराच्या पाण्यात वाहून गेलेलं आहे. त्याचबरोबर नदीच्या काठावरील मोठमोठी झाडं हे सुद्धा या ठिकाणी पडलेले दिसतात. त्याचबरोबर नदीच्या काठावरची जी शेती आहे ती शेती खूप मोठ्या प्रमाणात वाहून गेलेली आहे. आणि आता आपण बघताय ऊसाची काय अवस्था झालेली. ऊस पूर्ण खाली झोपलेला आहे, बऱ्याच ठिकाणी वाहून गेलेला आहे, उपटून निघलेला आहे आणि ज्या ठिकाणी खाली पडलेला आहे त्याच ठिकाणी पुन्हा ऊसाला फुटवे झालेले दिसतात. ही अवस्था झालेली ऊसाची. आता हा या शेतकऱ्याने ऊस तोडायचा कसा, टोळ्या मिळतील कधी, कारखान्याला लावायचा कसा आणि हे शेत मोकळं करून पुढच्या पिकाची तयारी कशी करायची, हा खूप मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे आहे. त्याचबरोबर हे सगळं तुम्ही केबल बघू शकता, वायरे बघू शकता, सगळ्या तुटून पडलेल्या आहेत. परिसरात एकही विजेचा खांब दिसत नाही, सगळ्या तारा तुटून पडलेल्या आहेत. अजूनही लाईटची सोय झालेली नाही. आता जो ऊस बाकी राहिलेला आहे त्याला पाणी द्यायचं कसं? लाईटच नाही, अजून लाईटची कामच झालेली नाहीत, तर पाणी द्यायचं कसं? हा सुद्धा खूप मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे उभा आहे. या शेतामध्ये तुम्हाला <clears throat> दिसत असेल, एकही सरी दिसत नाही, पूर्ण माती वाहून गेली. सगळी माती वाहून गेल्यामुळं सरी कुठंच दिसत नाही. कसं उभं राहायचं या शेतकऱ्याने? अशी भरपूर उदाहरणं या नदीच्या काठी फिरल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळतील. हे मोठमोठी असणारी झाडं, यांची अवस्था काय झालेली आपण पाहू शकता. या झाडांची झालेली अवस्था या महापुरानंतर काय अवस्था आहे शेतांची, त्या Sina नदीच्या काठावरची, ते आपण बघितलेलं आहे.